बाबरी मस्जिदचं टाळं तुटलं नसतं तर मोदी सत्तेवर आला असता का? पण ठीक आहे, त्या तपशिलात आपण जायचं नाही आणि त्या चर्चा आता करायच्या नाही. आता ताबडतोबीचा काय धोका आहे की मोदीच्या विरोधामधलं सर्व जे मतदान आहे, मताधिकार आहे, तो आपण एकत्रित करूया. बाकी यांना सुद्धा आपण समजून सांगितलं पाहिजे. मला अशी कळकळीची विनंती आहे डाव्यांना सुद्धा. डावे तर फार चांगले लोक आहेत, समर्पित कार्यकर्ते बघतो मी, एक वर्गीय पातळीवरती संघटना चालवतात. ठीक आहे, तात्विक मतभेद आणि व्यवहाराच्या बाबतीत आपले त्यांचे मतभेद आहेत, जसे आमच्यामध्ये दुर्गुण आहेत त्यातले काही दुर्गुण त्यांच्यातही शिरलेले आहेत. पण माझी त्यांना विनंती राहील की आपणही उमेदवार नका उभे करू. जिथे भाजपच्या विरोधात सशक्त जो उमेदवार असेल त्याला पाठिंबा द्या लोकसभेसाठी, आणि मात्र विधानसभेसाठी आपण या इंडिया आघाडीचं मानगूट धरलं पाहिजे. तुम्ही बोललात ना, फार चांगलं बोललात आणि मनातलं बोललात, जे आम्हाला बोलायचं होतं ते तुम्ही बोललात. त्याचं कारण असं की आपली दोघांची स्पंदनं सारखी आहेत हृदयाची, ते आंबेडकरवादी आहे. काय बोललात तुम्ही की याच्यामधून एक नवीन रिपब्लिकन संघटन निर्माण होण्याची प्रक्रिया सुरू होऊ शकते. तुम्ही बोललातच, याच अर्थानं बोललात, एक एक्झॅक्टली ते शब्द नसतील पण त्याचा टोन तोच होता, बरोबर आहे. मला वाटतं सर्वांची ती आमची इच्छा आहे. आणि कम्युनिस्ट पक्ष उभा राहिला तर आम्हाला काहीच वाईट नाही वाटणार, अजिबात नाही. पण एक काम करूया की ही समन्वय समिती आहे ही मुख्यतः रिपब्लिकन, आंबेडकरवादी अशा लोकांची आहे आणि हिला अधिकार आहे पहिल्यांदा डाव्यांच्या बरोबर बोलण्याचा, त्याचबरोबर इतर जे घटक आहेत त्यांच्याबरोबर बोलण्याचा. तिचा निवडणुकाचा कार्यक्रम कसा असावा, आपल्या कार्यकर्त्यांनी प्रत्यक्ष प्रॅक्टिकली कसं काम करावं आणि ती बूथ लेवलपर्यंतचं, त्या बाबतीमध्ये खूप मोठं प्रशिक्षण आपल्याला फार गतीनं द्यावं लागेल. काय झालेलं आहे, ही वंचित बहुजन आघाडी कशी का असेना, कोणाच्या प्रेरणेनं का असेना, की कोणाच्या हितसंबंधानं का असेना, पण निदान निवडणुका लढतात तरी. अर्थात लढतात कशासाठी त्यांना चांगलं माहिती आहे, पण लढतात. या रामदास आठवलेचे लोक लढतच नाही, ते फक्त एजंट म्हणून काम करतात. या आठवलेच्या युत्यांच्या राजकारणामुळे एक खाबू वर्ग तयार झालेला आहे. प्रत्येक वस्तीत काँग्रेसवाल्यांना माहिती आहे की या वस्तीमध्ये समजा सिद्धार्थनगर आहे, तर सिद्धार्थनगरमध्ये कोण कोण आहेत आठवल्याचे, प्रत्येकाचे रेट काय आहेत, त्यांना प्रत्येकाला किती द्यायला पाहिजे, आणि मग तेवढे पैसे ते सोडतात.
विषय संपला. अशी परिस्थिती आहे. अशा अवस्थेमध्ये आठवले तुम्ही जे म्हणता ना, आता हे सगळे लोक चटवलेले आहेत, त्यांना काय देणे घेणे बाबासाहेब आंबेडकरांशी? कसला बाबासाहेब आंबेडकर आणि कोण? त्यांचा त्यांचा जो नेता आहे ना आणि त्यांचा जो आंबेडकर आहे ना, तो रामदास आठवले आहे. ते सगळे गट जे आपले टिकलेत ना, हे सो कॉल्ड स्वयंघोषित नेते आणि त्यांचं फर्निचर, यांच्या सगळ्यांचे आर्थिक हितसंबंध आहेत आणि या निवडणुकांच्या मध्ये घट्ट होतात ते, त्यामुळे त्यांना निवडणुका पाहिजे. आणि तुम्हाला सांगतो, त्यांचा एक एक नेता, आता शिवसेना जी बर्बाद झाली त्याचं कारण तेच आहे ना. शिवसेनेने जी संपूर्ण समाजाची लूट केली, जे वस्त्या वस्त्यांच्या बदले भुरट्या चोरांच्या पासून दरोडेखोरांच्या पर्यंत सगळे यांचे शाखा प्रमुख झाले. आनंद दिघे काय होता? आपल्या ठाण्यातलाच ना? कोण होता? पोलिसाचा दलाल होता तो. त्याचा आणि आकलेचा काय संबंध होता का आनंद दिघेचा? पण त्याला देवत्व दिलं ना, दिलं की नाही? आम्ही त्याला इथे हागे लावून द्यायचो त्या दिघेला, आणि त्याच्यामध्ये काही दमच नव्हता. आम्ही जातीवादी नाही आहोत बरं का, जातीवादी नाही आहोत आम्ही, मान्य करू आम्ही. शूर सगळ्यांच्या मध्ये असतात, परंतु बाजीप्रभू देशपांडे कोरेगाव भीमाची लढाई लढू शकला नसता. लढाऊ आम्ही सुद्धा आहोत, आमच्या हातातली शस्त्र हिसकून घेतली म्हणून आम्ही लढाऊ नसतो तर अपरांती साहेब पोलीस अधीक्षक झाले असते का? पण प्रश्न कसा आहे की शिवसेनेचे सगळे जे शाखा प्रमुख, आमदार, नंतर खासदार, हे कुठल्या ह्याच्यातून आले होते? इतका अमाप संपत्ती त्यांनी जमा केली आणि संपत्ती जमा केली. आता ती संपत्ती टिकवायची असेल तर उद्धव ठाकरेला सोडावंच लागेल आणि एकनाथ शिंदे बरोबर जावंच लागेल, म्हणून फुटले ते. आणि काँग्रेसचा तर काही प्रश्नच नाहीये. आताची जी भाजप आहे ती 60% काँग्रेसच आहे. आपण नेहमी बोलतो बोलतो म्हणजे कधी फॅक्ट बोलतो ना आपण, की काँग्रेस ही सॉफ्ट बीजेपी आहे काँग्रेस, आणि बीजेपी आता सॉफ्ट काँग्रेस होत चाललेली आहे, इकडून तिकडे, तिकडून इकडे. या दोघांनाही गाडायची ताकद आंबेडकरी आणि डाव्या ताकदींच्या मध्ये आहे.
मला वाटतं आपण ही बैठक त्याच्यासाठी तिथं बोलावली. पण कसं आहे, आपल्याला खूप टीका करायला लागेल आपल्यावर, आपलं परीक्षण आपल्यालाच करायला लागेल, नाही का? काय काय चुकलं हे आपल्याला शोधावं लागेल. आपलं असं भजं का झालं याचा आपण विचार करायला लागेल. पण त्यासाठी आपण थोडंसं मोकळं ढाकळं व्हायला पाहिजे. पण मला खात्री आहे, आपल्याला चुका झालेल्या आहेत हे आपल्याला ज्या अर्थी कळतंय त्या अर्थी आपण नक्की सुधारणार आहोत.